श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज चुलीवर जशी आपण भाकरी करतो एकदम कडक, तशी भाकरी आपण आज गॅसवरही कशी भाजू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी जशी चुलीवर जशी करतो तशीच कडक भाकरी झालेली आहे, तुम्ही बघू शकता आहे. पहा, खूप छान अशी कडक पापुडा आणि भाकरी दोन्हीही आलेला आहे. भाकरीला छान टम्म फुगलेली बाजरीची भाकरी कशी करायची आज गॅसवर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच जणींना भाकरी थापता येत नाही किंवा असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, तर मी तुम्हाला सगळे आज यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे पहा, मी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यात मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्ही जर मीठ घालत नसाल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मिठाने छान चव येते भाकरीला आणि भाकरी मोडतही नाही, त्यामुळे तुम्ही मीठ थोडंसं घालाच. ते पहा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीचं सगळ्यात जास्त कशी चांगली येते तर ते पीठ मळण्यावर सगळं अवलंबून असतं. पीठ तुम्ही जेवढं जास्त मळाल छान तेवढी भाकरी छान चविष्ट लागते आणि भाकरी तव्यावर टाकताना किंवा भाजताना अजिबात मोडतही नाही. त्यामुळे तुम्ही पीठ छान मळून घ्या, त्यावरच जास्त लक्ष द्या. जास्त घट्टही गोळा आपल्याला मळायचा नाही आहे आणि सैलसरही मळायचा नाही आहे की भाकरी चिटकून जाते, कारण घट्ट केल्याने आपली भाकरी थापताना मोडते, चिरते आणि चिकटून जाते परातीला. आणि जास्त सैलसरही पीठ मळल्यावर अजिबात थापता येत नाही, तेही चिकट होते. हे पातळ हाताच्या साहाय्याने तुम्ही जेवढा जास्त पिठाचा गोळा मळून घ्याल ना तेवढं जास्त भाकरी छान येते. हे पहा, मस्त मऊसूद गोळा तयार झालेला आहे, जास्त घट्ट नाही आहे आणि पातळही नाही आहे. या प्रकारे दोन्ही हातावर थोडीशी अगोदर चपटं असं भाकरीत हातावरच थापून घ्यायची आहे. थोडंसं ताटामध्ये आपल्याला खाली कोरडं कोरडं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, ज्याने भाकरी आपली खाली परातीला किंवा ताटाला चिकटणार नाही. अगोदर एका हाताच्या साहाय्याने छान भाकरी पसरवून घ्यायची आहे आपल्याला, एक हात साईडला ठेवून, म्हणजे चांगली गोल भाकरी येते. आणि मग दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. मी या ठिकाणी तिळाच्या भाकरी केलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्ही जर तीळ लावून करायचे असतील तर तुम्ही या प्रकारे वरनं तीळ लावून करू शकता. भाकरी ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्लेले जास्त चांगले असतात, त्यामुळे तुम्ही तिळाच्या भाकरीही करू शकता. आवश्यक नाही आहे की ते फक्त भोगीच्याच दिवशी कराव्यात, अशाही तुम्ही भाकरी छान लागतात टेस्टला, त्यामुळे तुम्ही करू शकता आणि पौष्टिकही असतात त्या, म्हणून तीळ लावून तुम्ही भाकरी करू शकता. हे पहा, या प्रकारे अशी भाकरी उचलून आपल्याला खालची बाजू जी आहे ती वरतून आली पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला तव्यावर भाकरी टाकायची आहे.
तुम्ही पुन्हा मागे जाऊन व्हिडिओ बघू शकता की कशा प्रकारे आपल्याला भाकरीवरती टाकायची आहे तव्यावर. गरम तवा हवा, जास्त गार तवा असला की आपली भाकरी पचत नाही, हेही तुम्ही टीप लक्षात ठेवा की आपला तवा चांगला तापलेला हवा तरच भाकरी छान भाजली जाते. आणि याला असं त्या वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे, सर्व बाजूनी ते पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, कोमट भाकरी झाली की पाणी लावून घ्यायचं आणि अगदी पूर्ण पाणी ते वरचं सुकू न देता आपल्याला भाकरी उलटी करायची आहे. म्हणजे जर तुम्ही ती वरची बाजू पाणी लावलेली सुकून दिली तर भाकरी भाजताना खालून पूर्ण चिरा चिरा पडतात. त्याला आमच्याकडे भाकरी कोडजणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणत असतील ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि माझ्या Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. ह्या प्रकारे ही बाजरीची भाकरी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं लागतात भाजायला, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, छान अशी सगळ्या बाजूने आपली भाकरी भाजलेली आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला तवा उतरवून ही भाकरी गॅसवर भाजून घ्यायची आहे. कोणी कोणी तव्यावरच भाजतं पण छान लागत नाही ती. तुम्ही या प्रकारे गॅसवर भाजून घ्या. जिथे जिथे आपली कच्ची आहे भाकरी अशा ठिकाणी आपल्याला छान गॅसवर अशी सरकवून सरकवून भाजून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्ही मस्त भाकरी भाजून घ्या. आणि भाकरी छान फुगली की दोन्ही बाजूने अगोदर आपण भाजून घेतली की खालची बाजूही छान कडक होते. हे पहा, अगदी पूर्ण गॅसवर नाही धरायची आहे, खाली अल्लाद अल्लाद अशी वरचेवरच त्याला छान उलथण्याने भाजून घ्यायची आहे. हे पहा, आणि मी आता पापोडा आणि भाकर यामध्ये उलथणं घालून मी सर्व बाजूनी भाकरी खालच्या बाजूने अगोदर भाजून घेत आहे. हे पहा, छान कशी अगदी विस्तवावर भाजल्यासारखी कडक अशी लालजरद भाकरी झालेली आहे. खायलाही अगदी चविष्ट लागते. बघा तुम्ही किती छान भाजलेली आहे, अगदी कडक पापोडा आणि खालचीही भाकरी छान कडक झालेली आहे, जशी चुलीवर भाजतो आपण. हे पहा, या प्रकारे मी दुसरी भाकरी थापून घेतलेली आहे. मी असे 2 ते 3 भाकरी तुम्हाला भाजून दाखवते. यालाही पहा या प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला खालच्या बाजूने तीळ लावायचे असेल तर अशा वल्ल्या याच्यामध्येच डायरेक्ट तीळ टाकून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूने तिळाची भाकरी आपली तयार होते. हे पहा या प्रकारे. आणि लगेच आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे, कारण पाणी ते पूर्णपणे सुकून द्यायचं नाही आहे, कारण सुकल्याने खालून आपल्या चिरा चिरा पडतात, अजिबात भाकरी चांगली होत नाही. हे पहा, अशी सर्व बाजूने अगोदर मोकळी करून घ्यायची आणि मग भाकरी छान उलथून घ्यायची आहे, पलटी करायची आहे. हे पहा, दोन्ही बाजूने आपली भाकरीला तीळ लागले गेलेले आहेत. छान मस्त भाजून घ्यायची आहे. खालच्या बाजूने भाजली, हे पहा या प्रकारे. जिथे जिथे भाजली नसेल तर पुन्हा तव्यावर टाकून तुम्ही भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे छान भाकरी भाजून घ्यायची आहे.
आणि खालची बाजूने भाजल्यावर मग आपल्याला पुन्हा तवा उतरवून गॅसवर भाजून घ्यायची आहे. छान सर्व बाजूने अशी उलटण्याने सरकवून सरकवून आल्हाद अगदी एकदम छान अशी भाजून घ्यायची आहे भाकरी. हे पहा, तुम्ही बघू शकता, जिथे जिथे भाजली नाही आहे तिथे तिथे आपल्याला उलटण्याने सरकवून ती छान भाजून घ्यायची आहे. अगदी सर्व बाजू त्याच्या मस्तपणे भाजून घ्यायच्या आहेत. अगदी चुलीवरल्यासारख्याच छान कडक भाकरी तयार होतात, टेस्टही छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि गरम गरम भाकरी खा. कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही खाऊ शकता, काळ्या मसाल्याच्या भाजीबरोबरही खाऊ शकता, सुक्या भाजीबरोबरही खाऊ शकता, मेथीची भाजी वगैरे खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मस्त दोन्ही बाजूने आपल्याला ही भाकरी अशी या प्रकारे भाजून घ्यायची आहे. कोणीही म्हणणार नाही की ही भाकरी आपण गॅसवर केलेली आहे. अगदी चुलीवरल्यासारखी लाल जरद भाजून घ्यायची आहे आपल्याला ही भाकरी. आणि कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मी ही भोगीची भाजी आहे, त्याबरोबरच मी ही भाकरी केलेली आहे. अशी सर्व बाजूने भाजली की छान कडक होते. तुम्ही भाकरी अशा प्रकारे करून बघा आणि मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली आहे माझी भाकरी बनवलेली आणि तशीच एकदम चुलीवरल्यासारखी लागली आहे की नाही हेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का, तुम्ही कुठून बघता हेही मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मी सर्व भाकऱ्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट करा मला. हे पहा, या प्रकारे छान अशा कडक कडक भाकरी आपल्या रेडी आहेत कुठल्याही भाजीबरोबर खाण्यासाठी. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितलात त्याबद्दल मी तुमच्या मनापासून धन्यवाद करते. असेच माझ्या व्हिडिओजला सपोर्ट करा. पहा, मस्त खेंगाटची भाजी तयार आहे. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हेही मला कमेंटमध्ये सांगा. भोगीची भाजी, खेंगाटची भाजी. राधे राधे.